आज मी केलेली आहेत भरलेली कारली. आंबट तिखट गोड अशा चवीची ही कारली होतात. अगदी लहान मुलांना सुद्धा ही आवडतात. चला तर मग ही रेसिपी कशी करायची ते बघूया. त्याआधी तुम्हाला एक छोटी रिक्वेस्ट आहे, चॅनेलवर जर नवीन असाल किंवा रेसिपी जरा जरी आवडली तरी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. इथे मी भरलेली कारली बनवण्यासाठी पाव किलो कारली घेतलेली आहे, तर ती अशा प्रकारे कट करून घ्यायची आहेत. तर याचे समान भागामध्ये तुकडे करायचे आहेत आणि याच्यातला आता बियांचा पार्ट काढून घ्यायचा आहे. चमच्याच्या सहाय्याने अशा प्रकारे चमचा सगळीकडून असा व्यवस्थित फिरवून घ्यायचा आहे, जेणेकरून मधला बियांचा पार्ट आहे तो अलगद व्यवस्थित निघतो. तर आता सर्व कारल्यांमधील मी अशा प्रकारे बिया इथं काढून घेतलेल्या आहेत. तर सर्व कारली मी अशा प्रकारे कट करून त्याच्यातल्या बिया काढलेल्या आहेत आणि जी कारली ज्याच्यामध्ये मसाला भरता येत नाही त्याचे अशा प्रकारचे लांबट तुकडे केलेले आहेत आणि सगळी कारली पाण्यामध्ये घालून ठेवलेली आहेत. तर आता इथं वाटण बनवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे, मिरच्या घेतलेल्या आहेत चार ते पाच. तिखट तुम्हाला कसं आवडतं त्यानुसार मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. कोथिंबीर घेतलेली आहे कट करून, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आलं घेतलेलं आहे. तर मी पहिल्यांदा सुकं खोबरं वाटून घेणार आहे, त्यासाठी मी इथं खोबरं घेतलेलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर एक चमचा जिरे घालायचे आहेत आणि थोडीशी कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. कढीपत्त्याची पानं नाही घातली तरी चालतील, असतील तर घाला. तर याचं जाडसर असं वाटण करून घेतलेलं आहे, खूप जाडही नाही, रवाळ असं हे वाटण करून घेतलेलं आहे. तर आता बाकीचं सगळं साहित्य याच्यामध्ये घालायचं आहे, रवाळ असं वाटण करून घ्यायचं आहे. तर पाणी न घालता हे आपल्याला वाटण बनवून घ्यायचं आहे. याच्यातली मी थोडीशी कोथिंबीर ठेवणार आहे आणि बाकीचं सगळं साहित्य याच्यामध्ये घालायचं आहे आणि रवाळ असं वाटण बनवून घ्यायचं आहे. तर हे सगळं साहित्य घातल्यानंतर आता इथं पाव लिंबू घेतलेला आहे, तोही व्यवस्थित असा पिळून घ्यायचा आहे. तुमच्याकडे चिंच असेल तर चिंच वापरू शकता, कारल्यामध्ये चिंच खूप छान लागते. माझ्याकडे चिंच नाही म्हणून मी इथं लिंबू पिळून घेतलेला आहे. थोडासा गूळ घातलेला आहे, गुळाने देखील कारल्याला चव छान येते, आंबट गोड तिखट अशा प्रकारे कारलं होतं. तर चवीपुरतं मीठ घातलेलं होतं मी या मसाल्यामध्ये. तर कारल्यासाठी लागणारं सगळं मीठ या मसाल्यामध्ये घातलेलं आहे. तर मसाला आपला वाटून झालेला आहे. तर याच्यामध्ये आपल्याला भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडसर असं वाटण घालायचं आहे. अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचं वाटण इथं घातलेलं आहे. तर ते मसाल्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स करून झालेलं आहे. तर ते आपल्याला आता या कारल्यांमध्ये भरून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे व्यवस्थित असं सगळं वाटण मी या कारल्यांमध्ये भरून घेतलेलं आहे. तर गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यात आता दोन पळ्या तेल घालायचं आहे. तर भरलेली कारली बनवायला थोडंसं तेल जास्त लागतं, तर इथे मी दोन पळ्या तेल घेतलेलं आहे. हे तेल मध्यम असं गरम झालं की याच्यामध्ये आपण कारली सोडूया. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर अशा प्रकारे एक एक करून कारली या तेलामध्ये मी सोडलेली आहेत. कारली सगळी कढईमध्ये सोडून झाल्यानंतर गॅसची आस मोठी करायची आहे आणि मोठ्या आचेवरती एखाद मिनिटभर ही कारली अशी मिक्स करून घ्यायची आहेत किंवा परतून घ्यायची आहेत. तर एखाद मिनिटभर ही कारली परतून झाल्यानंतर गॅस परत मध्यम करायचा आहे आणि त्याच्यानंतर याच्यावरती ताट झाकायचं आणि एक दोन मिनिटासाठी याला मध्यम आचेवरती वाफवून घ्यायचं आहे. तर कारली कढईला चिकटायला नको किंवा करपायला नको म्हणून अर्धा पाव ग्लास पाणी या ताटात ओतलेलं आहे. एक दोन मिनिटानंतर मी कढईवरचं ताट काढलेलं आहे. त्याच्यानंतर परत एकदा हे असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर दोन मिनिटानंतर तुम्ही बघू शकता हलका असा कारल्याचा रंग बदललेला दिसत आहे. तर व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे जेणेकरून कारले सगळीकडून व्यवस्थित अशी शिजली जातात, कारण आपण आधी कारली वा उकडून घेतलेली नाही. या कारल्यामध्ये आता आपण जे छोटे बारीक तुकडे केलेले होते कारल्याचे ते घातलेले आहेत, कारण मी आधी घातलेले नव्हते. ते आधी घातले असते तर कारले शिजायला जास्त वेळ लागतो, हे बारीक तुकडे असल्यामुळे पटकन शिजले जातात म्हणून मी आत्ता घातलेले आहेत. हे व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर परत याच्यावरती ताट झाकायचं आहे आणि कारली अर्धवट अशी शिजवून घ्यायची आहेत. चार ते पाच मिनिटानंतर मी याच्यावरचं ताट काढलेलं आहे. तर मंद आचेवरती मी ही कारली शिजायला ठेवलेली होती. तर अगदी मंद आचेवरती ही कारली अशा प्रकारे शिजवून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता कारल्यांची साईज देखील थोडीशी कमी झालेली आहे आणि कारल्याचा रंग पूर्णतः बदललेला आहे. तर कारली व्यवस्थित अशी मिक्स करत राहायचं आहे. तर कारली आपली अजून शिजलेली नाहीत, अर्धवट अशी शिजलेली आहे. तर आता आपण जो मसाला आपला या कारल्यांमध्ये भरून राहिलेला जो मसाला आहे तो आता याच्यामध्ये घालायचा आहे. तर तो कारली अर्धवट शिजल्यानंतरच घालायचा आहे, कारण पहिल्यांदा जर हा मसाला जर कारल्यासोबत घातला तर कारली कच्ची राहतात आणि हा मसाला आहे तो अगदी करपून जातो. म्हणून अशा प्रकारे कारली अर्धवट शिजल्यानंतरच याच्यामध्ये घालायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर परत मी ताट झाकलेलं आहे.
ताट झाकून चार ते पाच मिनिटांसाठी मंद आचेवरती हे असंच मी ठेवून दिलेलं होतं. चार ते पाच मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता मगाशी घातलेला मसाला आहे तो पूर्णतः भाजलेला आहे, खूप असा कोरडा दिसत आहे. तर हे परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपण जे ताटामध्ये गरम केलेलं पाणी आहे ते याच्यात थोडंसं घालायचं आहे. आता कारले शिजेपर्यंत थोडं थोडं पाणी घालून ही कारली शिजवून घ्यायची आहेत. तर कारली पंच्याहत्तर टक्के शिजलेली आहे, तर अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे जेणेकरून कारली ही व्यवस्थित शिजतील आणि कढईला लागून करपणार नाही. तर अगदी थोडंसं गरम पाणी याच्यामध्ये घातलेलं आहे. तर आता याच्यावरती ताट झाकून ठेवायचं आहे जेणेकरून कारली अगदी मऊ शिजतील. थोड्या वेळानंतर कढईवरचं ताट काढायचं आहे. तर मी ताट काढून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता पाणी घातलेलं होतं ते सगळं पूर्णतः आटलेलं आहे, कारण आपण अगदी थोडंसं पाणी घालून ही कारली बनवलेली आहे. पाण्याचा जास्त वापर केलेला नाही. तर व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. भरलेली कारली झालेली आहे. तर शेवटी थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. तर हे परत मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे. तर भरलेली कारल्यांची रेसिपी याप्रमाणे एकदा करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. ही रेसिपी जरा जरी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.